आनंदाची बातमी, खुश खबर. मोठ्या शहराप्रमाणेच आधुनिक तंत्रज्ञानासह दर्जेदार शिक्षण देणारी दिग्रसमधील एकमेव डिजिटल शाळा म्हणजे विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूल. विद्यानिकेतन शाळेची वैशिष्ट्ये: विद्यार्थ्यांसाठी संपूर्ण सोयी सुविधेसह प्रशस्त व भव्य इमारत. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून संपूर्ण शाळेचा परिसर सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या निगराणीत. NEET, JEE व तत्सम भविष्यातील स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने वर्ग पाचवी पासून शाळा अंतर्भूत शैक्षणिक वर्ग उपलब्ध. SIP. नैतिक मूल्यांसह संस्कारक्षम विद्यार्थी घडावा यासाठी स्कूल सिनेमा शी करार करणारी एकमेव शाळा. क्रीडा, चित्रकला, नृत्य व कराटे शिकण्यास इच्छुक विद्यार्थ्यांसाठी अकॅडमीद्वारा निःशुल्क मार्गदर्शन. आधुनिक तंत्रज्ञान व AI युक्त भव्य व प्रशस्त विज्ञान लॅब. संगणक लॅब मार्फत रोबोटिक, कोडिंग, C++, जावाचे मोफत वर्ग. प्रत्येक विषयाचे अनुभवी तज्ज्ञ व उच्च विद्याविभूषित शिक्षक वृंद. त्वरा करावा, आजच वर्ग 1 ते 10 पर्यंतच्या आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. संपर्क: विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूल, बंगले आउट, Digras. Mobile number 9834458178. Mobile number 8421275743. Mobile number 9960486269. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Yavatmal Washim Lok Sabha मतदारसंघाचे बहुजन समाज पार्टीचे उमेदवार हरिभाऊ राठोड यांच्या प्रचाराचा झंझावात 17 एप्रिल पासून होणार सुरू. बहुजनांचे मिळणारे समर्थन यामुळे हरिभाऊ राठोड यांना विजयाची खात्री. यवतमाळ वाशिम लोकसभा निवडणुकीमध्ये प्रारंभी दुरंगी वाटणारा सामना आता मात्र हरिभाऊ राठोड यांच्या दमदार एंट्रीने तिरंगी सामना होत आहे. प्रचाराच्या रणधुमाळीत हरिभाऊंचा प्रचार संत गतीने जरी सुरू असला तरी मात्र हरिभाऊंच्या नावाची चर्चा सुरूच होती. आता मात्र हरिभाऊ राठोड यांच्या प्रचाराचा झंझावात 17 एप्रिल पासून Digras तालुक्यात सुरू होत आहे. एक वेळा खासदार व एक वेळा विधान परिषदेचे आमदार असा हरिभाऊंचा राजकीय प्रवास आहे. आर्थिक व आरक्षण विषयावर हरिभाऊंचा अभ्यास दांडगा असून स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू व्हावा याकरिता त्यांनी अनेक वेळा सभागृह दणाणून सोडले. आपण जरी भडक प्रचारात दिसत नसलो तरी आपल्या भेटीगाठी सुरू असून 17 एप्रिल रोजी प्रचारात ताकदीनिशी उतरणार असल्याचे हरिभाऊ राठोड यांनी म्हटले. बहुजनांचे आपणास मिळणारे समर्थन, यवतमाळ वाशिम मतदारसंघातील आपले पारंपरिक गठ्ठा मते तसेच मायावती यांच्या हत्ती चिन्हाला मिळणारी मते व शिवसेनेच्या दोन गटातील मताच्या विभाजनामुळे आपला 100% विजय होणार असल्याची खात्री हरिभाऊ राठोड यांना आहे.
ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.